स्वर्गीय महेश कोठे यांची 1 एप्रिल रोजी जयंती असून त्यानिमित्ताने सुशील रसिक सभागृह येथे स्वर्गीय महेश कोठे आणि कोठे परिवारावर प्रेम करणाऱ्या सदस्यांची बैठक संपन्न झाली. यावेळी प्रथमेश कोठे, पद्माकर काळे, सुरेश पाटील, अशोक निंबर्गी, बिज्जू प्रधाने, उमेश गायकवाड, रमेश यन्नम, गुरुशांत धुत्तरगावकर, विनायक कोंड्याल, चंद्रकांत पवार, अक्षय वाकसे, ज्ञानेश्वर सपाटे, युवराज सरवदे यांच्यासह सर्वपक्षीय नेते मंडळी उपस्थित होते. यावेळी आमदार देवेंद्र कोठे मुंबई येथे अधिवेशन असल्याने त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे बैठकीत सहभाग घेतला. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या 61व्या जयंतीनिमित्त 61 ठिकाणी पानपोई सुरू करणार असल्याचं सांगितलं. सुरेश पाटील यांनी स्वर्गीय महेश कोठे यांच्या जयंतीनिमित्त शालेय साहित्य वाटप यासह विविध कार्यक्रम करावे आणि जयंती साजरी करावी असं आवाहन केलं. अक्षय वाकसे यांनी 61 ठिकाणी वृक्षारोपण करणार असल्याचं सांगितलं, तर युवराज सरवदे यांनी 61 कुटुंबांना धान्य वाटप करणार असल्याचं सांगितलं. प्रथमेश कोठे यांनी यावेळी विष्णू महेश प्रतिष्ठान सुरू करणार असल्याची घोषणा केली. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गोरगरीब रुग्णांना आर्थिक मदत करणार असल्याचं सांगितलं, तर गोरगरीब जनतेच्या अडचणीच्या काळात त्यांच्यासमोर ढाल बनून उभा राहील अशीही ग्वाही त्यांनी यावेळी दिली.
तर त्यांचं राजकीय आयुष्य जर आपण पाहिलं तर 1992ला पहिल्यांदा नगरसेवक म्हणून ज्यावेळेस ते विडी घरकुल सारख्या भागात निवडून आले त्यावेळेस तो भाग अनेक विकास कामांपासून वंचित होता आणि त्या ठिकाणी पिण्याची पाईपलाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल, रस्ता असेल, दिवाबत्ती असेल, असे अनेक विकास कामं त्या ठिकाणी महेशांनी केले. आणि अनेकदा लोक सांगतात की त्या ठिकाणी ज्या घरांची किंमत 15-20 हजार रुपयाची होती, आज त्या घरांची किंमत जवळजवळ 15-15, 20-20 लाख रुपये झालेली आहे. म्हणजे महेश अण्णांचा कर्तृत्व कसं होतं हे मी वेगळं आपल्याला सांगण्याची गरज नाही, कारण माझ्यापेक्षा जास्त तुम्ही त्या गोष्टी अनुभवलेल्या आहात. पण अनेक स्वप्न ते सोलापूरकरांसाठी बघितले होते, ते स्वप्न मला वाटतं त्यांच्या हातून राहून गेले. पण निश्चित मला विश्वास आहे तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपण जे काही अण्णांचे स्वप्न होते ते स्वप्न पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण यापुढे काम करूया. अनेक तरुणांना त्यांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्यांचा होता, मग त्या IT पार्कच्या माध्यमातून असू दे, महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न त्यांचा होता. त्या प्रयत्नाचा एक त्यांच्या प्रयत्नाची एक प्रेरणा घेऊन मला वाटतं मी विडी घरकुल सारख्या भागामध्ये शिलाई मशीनचं एक युनिट चालू केलं होतं आणि त्या ठिकाणातून महिलांना रोजगार देण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी केलो होतो. आणि तेच आता मोठ्या प्रमाणात आपल्या सर्वांना मिळून करायचं आहे. निश्चित तुमची या सगळ्या कार्याला मला साथ मिळणार आहे एवढं मला आवर्जून निश्चित वाटतं. आज अनेक जण मनोगत व्यक्त करत असताना अण्णांच्या आठवणी असतील, अण्णांनी त्यांना केलेली मदत असेल, हे सगळं सगळेजण सांगत होते. आणि निश्चित अशा कार्यक्रमासाठी मला तुम्हाला बोलावं लागतंय, हे खरोखरच माझ्या मनात एक मोठी खंत मला माझ्या मनात आहे. कारण एवढ्या कमी वयात अण्णा या आपल्यातून निघून गेले. मला वाटतं कोणालाही अपेक्षित नव्हतं. हसत खेळत मला वाटतं ते अनेक जणांना 17 तारखेला सोलापूरला येऊन आपण बैठक करूया आणि पुढची दिशा ठरवूया असं अनेकांना त्यांनी निरोप दिला होता. पण अचानक अशी दुर्दैवी घटना घडली. निश्चित मी एवढा आवर्जून सांगतो, आताच माझे मोठे बंधू देवेंद्र दादांनी आपल्याला जसं सांगितलं की तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागं जसं तात्या गेल्यानंतर होतं, महेश अण्णांच्या पाठीमागं होतं, आमच्या कुटुंबाच्या पाठीमागं होतं, यापुढेही महेश अण्णा जरी आपल्यामध्ये नसले तरी तुमचं प्रेम आणि आशीर्वाद आमच्या पाठीमागं असंच राहावं हीच विनंती तुम्हाला या निमित्ताने करतो. आणि तुमचे जे काही अडीअडचणी असतील ते अडीअडचणी आमचे स्वतःचे समजून तुमच्या अगोदर त्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्ही तुमच्या पुढं राहू एवढा आवर्जून सांगतो. तुमच्या अंगावरती येणारे प्रत्येक वर ते आमच्या अंगावरती घेऊन तुमची ढाल म्हणून आम्ही तुमच्या पाठीमागे राहू एवढंच निश्चित तुम्हाला या निमित्ताने सांगतो. विष्णू महेश प्रतिष्ठान ची घोषणा मी आज या ठिकाणी करतोय आणि ती विष्णू महेश प्रतिष्ठानच्या वतीने जे काही स्वर्गीय विष्णुपंत तात्या साहेबांनी व स्वर्गीय महेश अण्णांनी या सोलापुरात काम केलंय, त्या दृष्टिकोनातून त्या संस्थेच्या माध्यमातून आपण सगळेजण मिळून एक चांगलं काम जे समाज उपयोगी असेल ते आपण करूया. अनेकांनी मला बोलत असताना सांगितलं, आता आमचे महेश भाऊ गाडेकरांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त करत असताना त्यांनी सांगितलं की तुम्ही एक प्रतिष्ठान काढा, त्या प्रतिष्ठानला जे काही मदत आपल्याला करता येईल त्या मदत आपण करूया असं महेश भाऊंनी सांगितलं. मग त्यावेळेस युवराज दादांनी सांगितलं, अक्षय भाऊंनी सांगितलं, अनेक जणांनी मला असे संकल्पना दिली होती की आपल्याला सर्वांना मुख्यमंत्री आर्थिक सहायता निधी.
यावेळी स्वर्गीय महेश अण्णा कोठे आणि कोठे परिवारावर प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.